आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा याचा भाग सहावा. स्वामीही ज्ञानोत्तर भक्तिप्रेम सुख लुटण्यासाठी देवभक्ताचं अद्वैत मांडून भजनरवाची दंगल करून भावराज्याच्या प्रांगणात प्रविष्ट झाले आहेत. त्यामुळे संजीवनी गाथेत प्रेमसुधेची वृष्टी करणारे अभंगरूपी महामेघ आषाढ मेघाप्रमाणे गर्दी करून राहिले आहेत. यातील एकच अभंग इथं देत आहे. संबंध एकेसी उरला नामी असं तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. नाम हाच प्रेमसुखाचा जणू केंद्रबिंदू आहे. स्वामींचा हा अभंग हीच साक्ष देत आहे. तो अभंग असा: उच्चारिता नाम आनंदले मन, दाटले लोचन प्रेमाश्रूंनी, घामेजली काया झाली रोमांचित, थरारे कंपित होऊनिया, कंठ सद्गदित स्तब्ध झाले चित्त, होती विगलित सर्व गात्रे. स्वामी म्हणे अंती गेले देहभान, प्रेमे होता लीन आत्मरूपी. अभंगात वर्णन केल्याप्रमाणे ते ज्यावेळी अभंग म्हणू लागत त्यावेळी त्यांची स्थिती होत असे. हे पुष्कळांच्या प्रत्यक्ष पाहण्यात आलंच असेल. अमृतधारा पहिली आवृत्ती या पुस्तकात चौतीसाव्या पृष्ठावर जो त्यांचा फोटो छापलेला आहे तो फोटो पाहिला असता याची साक्ष पटेल. अति उत्कट भाव त्यात व्यक्त झाले असून त्यावेळी ते जणू भावराज्याचे सार्वभौम झाले आहेत असंच वाटेल. त्यावेळी त्यांनी जो अभंग म्हटला तो इथं देत आहे. अमृताची वृष्टी, काय नको वाटणार आहे. अभंग उपदेशात्मक असला तरी तो आत्मप्रत्ययाचा आहे. आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी, रंगता कीर्तनी लागते समाधी, होते योगसिद्धी अनायासे. नसे तरी नसो वेदांताचे ज्ञान, नामसंकीर्तन सोडू नये. स्वामी म्हणे भावे आकळे वेदांत, भेटे मूर्तिमंत परब्रह्म. स्वामींच्या स्वरूपानंदाचं अमृत ज्यातून स्रवत आहे असं अभंग संजीवन आपण चुळोदकाप्रमाणे इथवर सेवन केलं आहे. परंतु संजीवनी गाथेतील दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे कळवळ्यानं केलेल्या उपदेशाचा आहे. यात अधिकारानुरूप अनेक प्रकारचा उपदेश आलेला आहे. त्यातील काही अभंग आता उद्धृत करीत आहे. विषय सुखाची परमावधी मानणारे महाभाग संतांविषयी तर्कदुष्ट विचार मांडून लोकांचा बुद्धिभेद करीत असतात. अशांच्या बोलण्याला स्वानुभवाचा आधार मुळीच नसल्यानं त्यावर विश्वास न ठेवता संतांना शरण जाण्यातच सर्वांचा खरा उद्धार आहे हे स्वानुभवानं या अभंगात वर्णिलं आहे. बोलती संतांनी बुडविला देश, भक्तीचा उपदेश करोनिया. कार्यकारणाचा संबंध जोडिती, आपुलाल्या मती जैसा तैसा. भक्तीने साचार विश्वाचा उद्धार, ऐसा साक्षात्कार मज आला. स्वामी म्हणे धन्य साधू संत जन, तयासी शरण जाता भले. विस्तार भयास्तव सर्वांना पथ्यकर असा एक अभंग इथं उद्धृत करून वाचकांनी संजीवनी गाथेतील सर्वच अभंगांचं यथेच्छ सेवन करून ब्रह्मतेची पुष्टी आणि स्वानंदाची तुष्टी प्राप्त करून घ्यावी असं आग्रहानं विदित करतो. अभंग असा: चित्त असो द्यावे निवांत प्रसन्न, कल्पांतीही खिन्न होऊ नये. अंतरी असावा अखंड उल्हास, आपत्तीचा त्रास मानू नये. संसारी रहावे अलिप्त उदास, मोहे मायापाश जोडू नये. स्वामी म्हणे व्हावा ईश्वरी निवास, संतांचा सहवास सोडू नये. स्वामींच्या स्वतंत्र काव्यग्रंथांचा थोडाफार आस्वाद आपण घेतला. याशिवाय प्रसंगोचित अशी त्यांची काव्यनिर्मिती बरीच आहे. काही पदं आणि काव्यात्मक पत्रव्यवहारही आहे, परंतु त्यावर एखादं स्वतंत्र पुस्तक लिहिणंच आवश्यक होणार आहे. इथं त्यांचा समावेश करणं सोयीचं नाही. स्वामींचं स्वतंत्र प्रतिभेचं काव्य म्हणजे त्यांची मूलभूत काव्यसृष्टी म्हणता येईल. याशिवाय त्यांचं इतर विपुल काव्य दोन प्रकारात मोडणारं आहे. त्यासंबंधीचं विवेचन आता आपण पुढच्या भागात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.